मतदानाला काही तास उरलेले आहेत. अकरा मतदारसंघात मतदान होते. तिसऱ्या टप्प्यातील मतदान आणि या मतदानासाठी आता काही तास उरलेत. उद्यापासून या अकरा मतदारसंघात मतदान होणार आहे. मात्र या अकरा मतदारसंघातील लढतींकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. तिसऱ्या टप्प्यात कसं मतदान होणार, मतदानाचा आकडा वाढणार की कमी होणार याकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष लागलंय. तर या अकरा मतदारसंघात हाय व्होल्टेज सुद्धा लढती होत आहेत. बारामतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. पश्चिम Maharashtra तील नऊ मतदारसंघांचा तर कोकणातील दोन मतदारसंघांचा यामध्ये समावेश आहे. तर तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला अवघे काही तास शिल्लक आहेत आणि उद्या मतदान होणार आहे. या मतदानाकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान प्रशासनाकडून मतदानासाठीची सर्व तयारी सुद्धा केली गेली आहे. अकरा मतदारसंघात मतदान होत आहे आणि याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. पश्चिम Maharashtra तील नऊ आणि कोकणातील दोन असे मतदारसंघ आहेत आणि राज्यातल्या या अकरा मतदारसंघातील मतदानासाठी आता अवघे काही तास शिल्लक आहेत. तर तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला अवघे काही तास शिल्लक आहेत. अकरा मतदारसंघातील लढतींकडे साऱ्यांचं लक्ष आहे. काही तास उरलेले आहेत मतदानासाठी. प्रशासनाकडून संपूर्ण तयारी केली गेली आहे. काही तासानंतर या अकरा मतदारसंघात मतदान होणार आहे. दरम्यान अकरा लढती आहेत राज्यातील आणि या अकरा लढतींकडे सर्व सर्वांचं लक्ष लागलंय. तर या अकरा मतदारसंघात कशा प्रकारे लढती असतील, सुरुवातीला आपण बारामतीमध्ये जाऊया. बारामतीमधून आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडलेत. नवनाथ, खरं तर बारामतीच्या या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. तसंच प्रचारादरम्यान एकमेकांच्या कुटुंबियांवरच टीका करताना दिसले, मात्र तरी सुद्धा बारामतीमध्ये एकमेकांच्या कुटुंबावर टीका करण्यापलीकडे आणखी कोणते महत्त्वाचे मुद्दे होते प्रचारादरम्यान?
नक्कीच आता काही तासच आता मतदानाला राहिलेले आहेत आणि यामध्ये पवार विरुद्ध बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार असा थेट सामना रंगणार आहे. पवारांच्या शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये सामना असला तरी कुठंतरी शरद पवार गटाकडून भावनिकतेचा मुद्दा जो आहे तो कळीचा बनवलेला होता. तर अजित पवार यांच्याकडून सातत्याने सांगितलं जात होतं की मी विकासाच्या मुद्द्यावरतीच निवडणूक लढवत आहे, यामुळे भावनिक होऊन मतदान करू नका अशी भूमिका देखील अजित पवारांनी सातत्याने घेतलेली आहे. कालच रोहित पवार यांनी देखील भाषण करत असताना ते रडलेले होते आणि त्यांचा ढोंगीपणा अजित पवारांनी उघड केलेला होता. यामुळे कुठंतरी भावनिकतेचा मुद्दा आणि विकासाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. जगदीश,
दरम्यान एकीकडे महायुतीकडून थेट देशातील स्थिरतेवरती प्रचार केला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्यामध्ये ही लढत आहे, त्यामुळे कुठल्याही महायुतीच्या उमेदवाराला मतदान केलं तर ते थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मतदान असेल असा प्रचार केला जातोय. तर दुसरीकडे मविआकडून राज्यातील प्रश्न मांडले जात आहेत. तर या सर्व पार्श्वभूमीवर मतदारसंघातील मतदारांचा कल नेमका कुणाकडे?
नक्कीच मतदारांचा कौल जो आहे तो विकासाच्या मुद्द्यावरती आहे, कारण देशामध्ये नरेंद्र मोदी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामे केलेली आहेत आणि हेच सातत्याने अजित पवार आणि उमेदवार सुनेत्रा पवार यांच्याकडून सातत्याने मतदारांना सांगितलं जात आहे. यामुळे या निवडणुकीमध्ये देशाच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांना निवडून द्यायचंय याच मुद्द्यावरती खरं तर आता ही निवडणूक अजित पवार यांच्याकडून केली जात आहे. तर दुसरीकडे शरद महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आणि मलिदा गँग अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती केली जात आहे. कुठंतरी भावनिकतेचं राजकारण देखील बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पाहिल्याचं आपल्याला मिळत आहे.
जी
एकूणच सुप्रिया सुप्रिया सुळे यांना निवडून आणण्यासाठी शरद पवार आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
जी नवनाथ, तुम्ही असेच जोडले गेले राहा. कोल्हापुरातून आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडलेत. अमर, कोल्हापुरात कोणते महत्वाचे मुद्दे प्रचारादरम्यान बघायला मिळाले?
जगदीश, गेल्या काही दिवसापासून पहिल्या प्रचाराची सुरुवात झाली, त्याच वेळा पहिल्यांदा जो मुद्दा आला तो दत्तक प्रकरणातील. संजय मंडलिक यांनी दत्तक विधान केलं आणि त्यावर कोल्हापुरातील एक वादंग तयार झालं. दत्तक आणि जनक यामध्ये कोल्हापूर शहरामध्ये, त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात वादंग तयार झालं. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वांना माहिती आहे की दत्तक आणि जनक प्रकरणामुळे शाहूंचा जरा शाहूंचा अस्तित्व धोक्यात आलं. त्यांनी वेळेच सावरून घेतलं आणि त्याचबरोबर या मुद्द्यामध्येच भाजपचे माजी आमदार राजवर्धन कदम पांडे यांनी उडी घेतली, त्यामुळे कोल्हापुरामध्ये चर्चेला उधाण आलं होतं. काही दिवसांपूर्वी हे खरं आहे, दत्तक घेतलं होतं हे सर्वांना माहिती आहे, हे सगळं प्रकरण जुनं आहे असंही सर्वासर्व करण्यात आली आणि त्यानंतर त्या विधानावर थोडंसं बाजूला जात त्यात या विधानानंतर नरेंद्र मोदी यांची सभा झाली होती, त्याचबरोबर अमित शहा कोल्हापुरामध्ये तळ ठोकून होते, त्याचबरोबर मुख्यमंत्री आठ दिवस तळ ठोकून कोल्हापुरात होते. कोल्हापुरात मुख्यमंत्र्यांनी स्वतः एक मोठी रॅली केली आणि मोटरसायकल रॅलीवरून सर्वांना आवाहन केलं. जगदीश,
जी मात्र अमर, कोल्हापुरात प्रचारादरम्यान एक टॅगलाईन सर्वांच्या तोंडी होती, ती म्हणजे मान गादीला मात्र मत मोदींना, असं ही टॅगलाईन होती. संपूर्ण कोल्हापुरातील मतदारांचा नेमका कल कुणाकडे?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जसं पाहायला गेलं तर शाहू महाराजांना मान दिला जातो, परंतु निवडणुकीत शाहू महाराज येऊ नये असं बऱ्याच जणांनी त्यांना पहिल्यापासून सांगितलं होतं, निवडणुकीत आल्यावर हा वाद होईल. परंतु जी टॅगलाईन आपण बोलला की तशी टॅगलाईन झाली की मान मान गादीला आणि मत मोदीला, ही टॅगलाईन घेऊन इतक्या मोठ्या प्रमाणात कोल्हापूर जिल्ह्यात वातावरण तयार झालं आणि ही टॅगलाईन आता फेमस झाली आणि त्यावर त्यांना उत्तर द्यायला लागलं, कारण नरेंद्र मोदींची सभा होती त्यावेळा काँग्रेस महाविकास आघाडीकडून टॅगलाईन आली की भीती गादीची म्हणून नरेंद्र मोदींची सभा, अशी टॅगलाईन तयार झाली, परंतु ती टॅगलाईन जास्त दिवस टिकली नाही. आता कोल्हापूरमध्ये हिंदुत्ववादी आणि पुरोगामी यामध्ये वाद चालू आहे. कोल्हापूर हिंदुत्ववादी आहे का पुरोगामी यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे येत्या काही दिवसात कळेल की हिंदुत्ववादी आहे की पुरोगामी. आणि कोल्हापुरामध्ये ज्या प्रकारे महाविकास आघाडीने सरशी घेतली होती याच्यावर महाविकास आघाडीचे सतेज पाटील असतील यांनी सगळ्यात जास्त काम केलं आहे. महाविकास आघाडीचे एकाच बाजूला एकटेच लढत होते. त्याचबरोबर महायुतीकडून पालकमंत्री हसन मुश्रीफ, भाजपचे नेते समरजित घाटगे, खासदार धनंजय महाडिक, त्याचबरोबर भाजपचे नेते आणि शिवसेनेचे नेते राज्य राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी तर कोल्हापूर शहरातला कानाकोपरा पिंजून काढलाय राजेश क्षीरसागर यांनी, कारण गेले दहा वर्षापूर्वी ते आमदार होते. त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी राजेश क्षीरसागरांनी शिवसेना पोहोचवण्याचं काम केलं. एकनाथ शिंदे आठ दिवस असल्यामुळे ही टॅगलाईन तर जोरात राहिली, कारण संभाजीराजेंना शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने फसवलं आहे याची पत्रकार परिषद घेऊन कशा प्रकारे फसवलं हे याची पत्रकार परिषद उद्धव उदय सामंत यांनी सांगितलं होतं. उद्धव ठाकरेंनी त्यांच्याकडनं लिहून घेण्याचा असा प्रकार होता, त्यामुळे कोल्हापुरात त्यावर एक फरक पडला.
जी
आणि संभाजीराजेंच्या ज्यावेळेला फसवण्यात आलं त्याच दिवशी महाविकास आघाडीची कोल्हापुरामध्ये मोठ्या सभा झाली, त्यामध्ये हे झालं, उद्धव ठाकरेंनी सांगितलं की माझी चूक झाली, मी एक अपशब्द वापरला, माझी चूक झाली, मी ही माफी मागतो असंही जग जाहीर केल्यामुळं थोडा त्यामुळे फरक पडला आणि महायुतीला थोडासा प्लस पॉईंट मिळाला.
ठीक आहे जी जी अमर, तुम्ही असेच जोडले गेले राहा.
जगदीश.
आपल्यासोबत साताऱ्यातून आपले प्रतिनिधी प्रकाश शिंदे आपल्यासोबत जोडलेत. प्रकाशजी, साताऱ्यामध्ये सुद्धा उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत आहे. या ठिकाणी प्रचारामध्ये महत्वाचे कोणते मुद्दे होते? प्रकाशजी, आवाज पोहोचतोय?
हम्म हम्म
हॅलो.
जी प्रकाशजी, आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? तर प्रकाश शिंदे यांच्याकडे आपण पुन्हा एकदा जाऊच. या आपल्यासोबत अजेश नाडकर रायगडमधून जोडलेले आहेत. अजेश, रायगडमध्ये पुन्हा एकदा लढत होतीये ती सुनील तटकरे विरुद्ध गीते, आणि हे गेल्या दोन निवडणुकांमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. यावेळेस नेमके महत्वाचे मुद्दे कोणते आहेत रायगडमध्ये?
जगदीश, तिसऱ्यांदा ही निवडणुकीला सुनील तटकरे आणि अनंत गीते हे एक दुसऱ्याच्या विरोधात लढत आहेत. प्रामुख्याने या निवडणुकीत दोन मुद्दे प्रामुख्याने समोर आले. एक मुंबई गोवा महामार्ग जो बारा पंधरा बारा तेरा वर्षापासून रखडलेला आहे. दुसरा, मोठ्या प्रमाणात कोकणात बेरोजगारी वाढत चाललेली आहे. कोकणातील जी तरुण आहेत ते आपल्या नोकरीसाठी किंवा आपल्या कामासाठी हे मुंबई, पुणे या ठिकाणी जात असतात. तर प्रामुख्याने या दोन मुद्द्यावर आणि महत्वाचा एक त्यात मुद्दा होता तो म्हणजे पर्यटनाचा. या मुद्द्यावर ही निवडणूक चे प्रचार प्रचारामध्ये आले. मात्र गेल्या दहा वर्षापासून जर आपण पाहिला तर हे जो दोघे नेते जे आहेत, अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे, यांनी याआधीही दोन निवडणुका एकामेकाच्या विरोधात लढल्या होत्या. आणि प्रामुख्याने जगदीश पाहायला गेला तर रायगड हा लोकसभा मतदारसंघ जो आहे तो कोणत्याही लाटेवर स्वार होणारा हा मतदारसंघ मानला जात नाही. कारण एकीकडे नरेंद्र मोदी यांची प्रचंड लाट असताना देखील अनंत गीते यांचा अवघा दोन हजार मतांनी विजय झाला होता दोन हजार चौदाच्या निवडणुकीत. आणि त्यावेळेस जर आपण राज्यात बघितलं किंवा देशात बघितलं तर नरेंद्र मोदी यांच्या सोबत असणारे घटक पक्ष किंवा भाजपचे जे उमेदवार होते ते लाख लाख दोन लाखाच्या फरकाने जगदीश विजयी होत होते.
जी
अशाच मध्ये अनंत गीते यांचा दोन हजार मतांनी विजय झाला. त्यानंतर दोन हजार एकोणीस ला जी लढत झाली त्या वेळेस देखील नरेंद्र मोदी यांची लाट होती. मात्र सुनील तटकरे यांनी त्यांचा तेहतीस हजारांनी मतांनी पराभव करण्यात आला. मात्र आताची जी परिस्थिती आहे या जिल्ह्यातलं राजकारणातलं जे समीकरण आहे ते सर्व बदललेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाची भूमिका जी आहे ती जगदीश निर्णायक मानली जाते आणि या निर्णायक भूमिकाने गेल्या.
जी ठीक आहे जी अजेश, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया रत्नागिरी सिंधुदुर्गमधून आपले प्रतिनिधी सुरेश कौलगेकर आपल्या सोबत जोडलेत. सुरेश, नारायण राणे हे मैदानामध्ये असल्यामुळे आता या लढतीकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष लागलंय. गेल्या काही दिवसांमध्ये प्रचार करताना नेमके कोणते महत्वाचे मुद्दे प्रचारामध्ये आले होते? सुरेश, आवाज पोहोचतोय?
हा, पोचतोय पोचतोय.
जी सुरेश, नारायण राणे हे मतदारसंघामध्ये पुन्हा उमेदवारी लढवत आहेत, त्यामुळे आता रत्नागिरी सिंधुदुर्ग सुद्धा या लढतीकडे साऱ्यांचं लक्ष लागले. मात्र गेल्या पंधरा दिवसांमध्ये प्रचारादरम्यान कोणते महत्वाचे मुद्दे हे प्रचारात होते?
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं नव्हे तर देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण हा हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून मानला जात होता.
हो
कारण केंद्रीय मंत्री नारायण राणे हे मैदानात होते आणि दुसऱ्या बाजूला बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे विनायक राऊत हे रिंगणात होते. जरी ही राऊत विरुद्ध राणे लढत असली तरी ही लढत होती ती ठाकरे विरुद्ध राणे अशीच लढत होती. यामध्ये महत्त्वाचे मुद्दे मांडले गेले. विशेष म्हणजे विनायक राऊत यांनी आपल्या दहा वर्षाच्या कालखंडात कोणताही विकास काम केलं नाही हाच मुद्दा प्रामुख्याने मांडला गेला. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मात्र जे महत्त्वाचे मुद्दे मांडले की मोदींनी केलेले काम आणि आपल्याला जी चारशे पारचा जो नारा आहे त्यामध्ये कोकणातून आपणाला विजयी करावं आणि शिवसेना, कोकण आणि शिवसेना हे असं वेगळं एक नातं आहे आणि पहिल्यांदाच कोकणात कमळ या निशाणीवर आज नारायण राणे यांची हे उमेदवारी लढत आहेत. त्यामुळे कोकणातून जर कमळ निशाणीतून जर त्याला जर फायदा मिळाला तर त्याचा फायदा निश्चितच पुढच्या ज्या निवडणुका आहेत मुंबई महापालिकेच्या त्यालाही होऊ शकतो.
जी जी
त्यामुळे ही जी निवडणूक होती कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. म्हणूनच गृहमंत्री हे अमित शहा हे सुद्धा या मैदानात उतरलेले, तर दुसऱ्या बाजूने उद्धव ठाकरे त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे एवढेच नव्हे तर ज्यावेळी मनसेने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान व्हावे यासाठी जो पाठिंबा दिला त्यासाठी पहिल्यांदाच राज्यातील पहिली जी जाहीर प्रचार सभा झाली ती राज ठाकरेंनी कोकणातच कणकवली येथे घेतली.
जी नक्कीच तोच पुढचा प्रश्न आहे सुनेश.
आणि यावेळी त्यांनी
राज ठाकरे यांनी त्यांच्या प्रचार सभेमध्ये नुसता बाकावर बसणारा उमेदवार निवडून देऊ नका तर केंद्रामध्ये केंद्रातून कामे आणणारा उमेदवार निवडून द्या असं म्हटलं होतं आणि राणेंना एक प्रकारे तुम्ही मतदान करा असं आवाहन केलं होतं. नेमका रत्नागिरी सिंधुदुर्ग इथल्या मतदारांचा कल कुणाकडे?
निश्चितच ज्यावेळी राज ठाकरे यांची सभा झाली आणि या सभेतूनच हा जो मुद्दा मांडला गेला यातूनच मोठ्या प्रमाणात मतदारांमध्ये परिवर्तन झालं. त्यामुळे निश्चितच जे नारायण राणे यांना जी मतदारांचा कौल हा सध्या दिसतोय. मात्र एकंदर पाहिलं तर नारायण राणे ही जी निवडणूक लढवत आहेत ती निवडणूक ही कुठेतरी भावनिक निवडणूक झाल्यामुळे मतदारांचा कौल हा राणेंच्या बाजूने झुकताना दिसतोय. तरी पण अवघे काही तास शिल्लक आहेत. आता उद्या मतदार काय निर्णय घेतात हे मात्र पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जगदीश.
जी, सर्व प्रतिनिधींना धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल, केलेल्या विश्लेषणाबद्दल.